हां, ओके.
अ, मी अन्न सुरक्षा अधिकारी अ, विक्रम निकम, अ, रायगड पेण या कार्यालयात कार्यरत आहे. अ, आज अ, सकाळी स- साधारणपणे दहा अ, वाजताच्या सुमारास अ, रिपब्लिकन सेना तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे पी एस आय यांनी माहिती दिल्यानुसार अ, आज आपण इथं अ, खोपोली अ, शहरालगत असणाऱ्या जागेवरती अ, आलो असता या ठिकाणी अ, अज्ञात व्यक्तींकडून इथे अ, प्रतिबंधित अ, अन्नपदार्थ साठा साठवल्याची माहिती अ, रिपब्लिकन सेनाने अ, पोलिसांना दिली. पोलिसांनी आम्हाला कळवले. त्यानुसार मी इथं आलो असता अ, या इथं असणाऱ्या एका गाळ्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा साठा आढळून आला आहे. त्याच्यामध्ये विमल पान मसाला व अ, Vimal V one scented tobacco म्हणून जो आहे, जो प्रतिबंधित करण्यात आलेला जो अ, अन्नपदार्थ साठा आहे, तो आपल्याला मिळून आलेला आहे. त्याच्यावरती आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत.
सर, आरोपीचं नाव जमीर जमीर खान म्हणून आहे असं सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे.
खोपोली पोलीस स्टेशनमध्ये. बरं. बरं.
आम्हाला पूर्ण माहिती आहे या गोष्टीची.
ओके.
तर अं, आहे तर त्याचं एफ आय आरमध्ये नाव असलं पाहिजे.
हो, जे काय आपण लेखी आपल्याकडून येणार आहे, अ, जर ती व्यक्ती असेल, त्याचे काय डिटेल्स असतील तर ते आम्हाला कळवा. ते त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये एफ I आरमध्ये घेऊ.
आणि तर सर, आम्ही स्वतः तिथे उपस्थित होतो, तर आम्ही टेम्पोही पाहिला ज्याच्या ज्याचा नंबर आमच्याकडे आलेला आहे.
हो, आपल्याकडे जे डिटेल्स असतील, जे आपण प्रत्यक्षदर्शनी पाहिले असेल, तर आपण त्याची तक्रार त- तशी नोंद करावी. त्या पद्धतीने आपण तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देऊ.
किती झालं सांगितलं?